श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थीला फार महत्त्व आहे. उद्यापासून पुढचे 10 दिवस सर्वत्र भक्तिमय वातावरण असणार आहे. कोणतेही विघ्न दूर करणारा देवता म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा. गणरायाची मनोभावे भक्ती केल्याने फळ देखील गोड मिळतं. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून नवीन काम सुरू केल्याने प्रत्येक कामात यश मिळते. श्री गणेशाला ज्ञान आणि बुद्धीचा देवता समजले जाते. या दिवशी त्याची पूजा केल्याने बुद्धी वाढते. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशाकडे सुखसमृद्धी मागितली जाते. गणेश चतुर्थीच्या संबंधित अनेक पौराणिक कथा आहेत, ज्यामुळे हा सण अधिक महत्त्वाचा ठरतो. गणेश चतुर्थी व्रत कथा. गणेश चतुर्थी व्रत कथेबद्दल सांगायचे झाले तर एकदा शंकर आणि माता पार्वती नर्मदा नदी किनारी बसले होते. तिथे माता पार्वतीने भगवान शिवाला वेळ घालवण्यासाठी चौपट खेळण्यास सांगितले. शिव चौपट खेळण्यासाठी सज्ज झाले, पण या खेळातील विजय पराजय कोण ठरवणार असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. तेव्हा भगवान शंकरांनी काही पेंढ्या गोळा केल्या, त्यांचा पुतळा बनवला आणि त्या पुतळ्याला म्हटले, बेटा, आम्ही चौपट खेळत आहोत. पण विजय पराजय कोणाचा झाला याचा निर्णय सांगणारं कोणी नाही. त्यामुळे तू सांग कोण विजयी झालं आणि कोण अपयशी. यावर माता पार्वती क्रोधित होतात आणि बालकाला अपंग आणि चिखलात पाहून राहण्याचा शाप देतात. बालकाने माता पार्वतीची माफी मागितली आणि सांगितले की हे माझ्या अज्ञानामुळे झाले आहे. मी हे कोणत्याही दोषातून केले नाही. मुलाने माफी मागितली तेव्हा पार्वती म्हणाल्या की नागकन्या इथे गणेश पूजा करण्यासाठी येतील, त्यांच्या सल्ल्यानुसार गणेश व्रत कर. असे केल्याने तुला माझी प्राप्ती होईल. असं म्हणत माता पार्वती शंकरासोबत कैलास पर्वतावर गेल्या. अखेर एका वर्षानंतर त्या स्थानी नागकन्या आल्या. त्यानंतर नागकन्याकडून गणपतीच्या व्रताची पद्धत जाणून घेतल्यानंतर मुलाने 21 दिवस अखंडपणे गणपतीचे व्रत पाळले. मुलाच्या भक्तीने गणेशजी प्रसन्न झाले आणि त्यांना मुलाला काय हवे असं गणेशजींनी त्याला विचारलं. त्यावर मुलगा म्हणाला, हे विनायक, मला इतकी शक्ती द्या की माझ्या पायांनी चालत माझ्या आई वडिलांसोबत कैलास पर्वतावर पोहोचू शकेल. गणरायाने देखील मुलाची इच्छा पूर्ण केली. त्यानंतर तो मुलगा कैलास पर्वतावर पोहोचला आणि त्याने शंकराला कैलास पर्वतावर पोहोचण्याची कथा सांगितली. खेळानंतर माता पार्वती देखील शंकरावर रागावल्या होत्या. रागात असलेल्या माता पार्वती यांना शंकराने मुलाच्या सांगण्यावरून 21 दिवस श्री गणेशाचे व्रत केले. अखेर माता पार्वती यांचा राग शांत झाला. अशी ही कथा आहे. ही कथा गेल्या अनेक वर्षापासून सांगितली जाते. श्री गणेशाच्या पूजेमध्ये काही विशेष नियमांची विशेष काळजी घेतली जाते. त्यांच्या पूजेमध्ये काय अर्पण करावे आणि काय करू नये या संबंधित विशेष माहिती आपण आज घेणार आहोत.
जर गणेश उत्सवात आपल्याकडून एखादी चूक झाली तर पूजेचे फळ प्राप्त होत नाही. या गणपतीचे पार्थिव पूजन करण्याआधी आणि खास करून त्यांना घरी पहिल्यांदा बाप्पा येत असेल त्यांनी या गोष्टी आणि नियम लक्षात ठेवणे गरजेचे आहे. नंबर 1, तुळस वापरू नका. पौराणिक मान्यतेनुसार तुळशीचा उपयोग भगवान शिव तसेच त्यांचा पुत्र गणेश यांच्या पूजेत केला जात नाही. असे मानले जाते की श्री गणेशाला तुळशीने शाप दिला होता की तुळशीचा वापर त्याच्या पूजेत होणार नाही. त्यामुळे गणेशाच्या पूजेत चुकूनही तुळशीचा वापर करू नका, हे लक्षात ठेवा. गणेश पूजेत दुर्वा वापरणे चांगले मानले जात नाही. चंद्राशी संबंधित वस्तू. गणेश आणि चंद्रदेव याचे नाते चांगले मानले जात नाही. असे म्हणतात की एकदा चंद्राने गणेशाचे गज रूपाची विटंबना केली होती. त्यामुळे गणेशाला चंद्राचा शाप दिला होता की त्याचे सौंदर्य नष्ट होईल. त्यामुळे गणेशाच्या पूजेत कोणतीही पांढरी वस्तू अर्पण करू नका. पांढऱ्या चंदन ऐवजी पिवळे चंदन, पांढऱ्या वस्त्राऐवजी पिवळे वस्त्र जेणेकरून वापरावे. प्रत्येक चतुर्थीलाही चंद्र प्रदर्शन शास्त्रात निषेध मानला जातो. पूजेमध्ये असा तांदूळ वापरू नका. तांदळाला अक्षदा असेही म्हणतात. त्याचा अर्थ असा होतो की कुजला नाही म्हणजे तो शाबूत आहे. गणपतीच्या पूजेसाठी चुकूनही तुटलेला तांदूळ अर्पण करू नका. त्याऐवजी अख्खा तांदूळ वापरा, जो कोठेही तुटलेला नाही. यासोबत गणेशाच्या पूजेमध्ये ओल्या तांदळाचा वापर केला जातो.
भगवान शंकराप्रमाणेच गणेशाच्या पूजेतही केतकीचं फूल वापरण्यास मनाई आहे. भगवान शिवाने केतकीच्या फुलाला शाप दिला होता अशी कथा सांगण्यात येते. त्यामुळे त्यांचे पुत्र गणेशालाही हे फूल अर्पण केले जात नाही. गणेशाच्या पूजेत चुकूनही शिळे फुले वाहू नका. गणेशाच्या पूजेत चुकूनही बाशी, शिळी किंवा सुकलेली फुले अर्पण करू नका. जर तुमच्याकडे ताजे फुले नसतील तर तुम्ही फक्त दुर्वा अर्पण करू शकता, पण चुकूनही सुकलेली किंवा बाशी फुले अर्पण करू नका. असे केल्याने पुण्यफळ प्राप्त होत नाही, तसेच त्यामुळे वास्तुदोषही दूर होत नाही आणि घरामध्ये नकारात्मकता तशीच राहते. पूजेत चुकूनही सुकलेले फूल देऊ नका. असे केल्याने तुमच्या घरातील सुख शांती कमी होते आणि नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या लक्षात ठेवा आणि गणपतीची मनापासून पूजा करा. नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.